सुरतेची पहिली लूट. इसवी सन सोळाशे चौसष्ट. सततचे युद्ध आणि त्यामुळे रित होत असलेला खजिना यामुळे शिवाजीराजे चिंतेत असत. मुघल किंवा इतर सुलतानांना ही चिंता फारशी सतवत नसत, कारण की त्यांना बळजबरी खंडणी आणि अन्य जनतेकडून वसूल करण्यात बादशाही कारभारास कमीपणा वाटत नव्हता. अनेक दिवस निघून गेले. छत्रपती शिवाजी महाराजांना शेवटी एक उपाय शोधून काढला, तो म्हणजे इतिहासाला माहीत असलेले सुरतेची पहिली लूट. आजच्या गुजरात राज्यातील सुरत शहर हे तत्कालीन मुघल राज्यात होते आणि व्यापारामुळे अतिशय श्रीमंत शहरांमध्ये ते एक शहर होते. सुरत शहराच्या लुटीमुळे दोन गोष्टी साध्य करण्यात आल्या. एक म्हणजे मुघल सत्तेला आव्हान आणि दुसरे म्हणजे खजिन्यावर भर. लुटीचा इतिहास भारतामध्ये अतिशय रक्तरंजित आणि विनाशक होता. त्या पार्श्वभूमीवर सुरतची लूट ही संपूर्णपणे वेगळी जाणवते. शिवरायांच्या आज्ञेनुसार स्त्रिया, मुले आणि वृद्ध यांच्या केसालाही धक्का न लावता ही लूट केल्या गेली आहे. मस्जिद, चर्च यासारख्या देवस्थानालाही कुठल्या प्रकारे धक्का नाही लावण्यात ही लूट केल्या गेली आहे. शिवाजीराजांच्या अंमलाखाली संपूर्णपणे पुणे जिल्हा आणि दक्षिण कोकण आणि सातारा जिल्ह्यातील जावळी तालुका व प्रतापगड हे प्रदेश होते. मुघल महाराष्ट्रात संपूर्णपणे पसरले होते. त्यांना जबर धक्का द्यावा म्हणून शिवाजीराजांनी आणखी एक सुरत लुटीचा धाडसी उपक्रम योजला. यामुळे सुरत मुघल साम्राज्याचे महत्त्वाचे बंदर होते. मुघलांचा व्यापार प्रामुख्याने याच बंदरातून चालत असत. युरोपी तसेच इराणी, पोर्तुगीज, अरब यांच्या जहाजांचीही तिथे नेहमीच वर्दळ असत. मध्य आशियातून मक्क्याच्या यात्रेला जाणारे यात्रेकरू याच बंदरातून पुढे जात. महाराजांनी कल्याण, भिवंडी, डग या भागातून पोर्तुगीज हल्ल्याच्या बाजूबाजूने सरकत सुरत गाठले. मराठे सुरतेच्या अगदी जवळ येईपर्यंत मुघल अधिकाऱ्यांना त्यांचा पत्ता लागला नाही. हल्ला होताच तेथील मुघल अधिकारी किल्ल्यात जाऊन बसला. तो शेवटपर्यंत बाहेरच आला नाही. चार दिवस मराठ्यांनी सुरतेची लूट केली. सहा ते नऊ जानेवारी सोळाशे चौसष्ट मुघलांचा सगळा प्रतिकार त्यांनी हाणून पाडला. इंग्रज, डच, युरोपी या व्यापाऱ्यांनी आपल्या वखरणीचे संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. मराठे त्यांच्या वाटी गेले नाही. सुरतेची लुटीतील हाती सापडलेली संपत्ती रोकडे, सोने, चांदी, मोती, रत्न, वस्त्रे इत्यादी मिळून एक कोटीच्या आसपास होते. अहमदाबाद आणि मुघल राज्यातील इतर भागातून सैन्य चालून येत आहे अशी वार्ता लागताच महाराजांनी सुरत सोडली आणि संपत्ती घेऊन ते सुरक्षितपणे स्वराज्यात परतले. महाराजांच्या सुरतेवरील या स्वारीचे वर्णन युरोपी वखरवाल्याच्या कागदातून आढळते. या हल्ल्यामुळे शिवाजी राजांचे नाव परदेशातही चर्चेत येऊ लागले. सुरतेहून आणलेल्या लुटीतून त्यांनी दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग बांधला आणि मराठा आरमाराचा विस्तार केला. याची सुरुवात त्यांनी कल्याण भिवंडी घेऊन यापूर्वीच सुरू केला होता. सोळाशे सत्तावन्न पश्चिम किनाऱ्याचे रक्षण आणि अंबरनाथ सुरक्षित या हेतूने शिवाजी महाराजांनी ठिकठिकाणी जलदुर्ग बांधले.
युरोपियांच्या राजकीय डावपेचावर महाराजांचे सतत लक्ष असे. जंजिऱ्याच्या सिद्दीला इंग्रज आणि पोर्तुगीज मदत करतात हे ते जाणून होते. इंग्रजांनी पन्हाळ्याच्या वेढ्यात सोळाशे साठ सिद्दी जोहरला दारुगोळ्याची मदत केली होती. याबद्दल शिक्षा म्हणून महाराजांनी इंग्रजांच्या वखारीवर हल्ला करून त्यांचे काही अधिकारीही कैद केले होते. इंग्रजांनी मोठे प्रयत्न करून त्यांची सोडवणूक केली. तेव्हा आदिलशहाने दक्षिण कोकण घेण्यासाठी अंजीजखानाच्या नेतृत्वाखाली मोठे सैन्य पाठवले. अंजीजखान आणि वाडीचे सावंत एक झाले, परंतु अंजीजखान मरण पावल्यामुळे दस जुलै सोळाशे चौसष्ट आदिलशहाने खवासखान याला पाठविले. तेव्हा महाराजांनी वेंगुर्ल्यावर हल्ला केला आणि कुडाल येथे ते खवासखानावर चालून गेले. ऑक्टोबर सोळाशे चौसष्ट खवासखानाने निकराने प्रतिकार केला आणि विजापूरकडे तातडीची मदत मागितली. ती मदत घेऊन मुधोलचा बाजी घोरपडे येत असता मराठ्यांनी त्याला गाठले. या लढाईत बाजी घोरपडे जखमी झाला आणि पुढे लवकरच मरण पावला. त्याच्याकडील खजिना मराठ्यांनी लुटला. बाजी घोरपड्याची सु. दोनशे माणसे ठार झाली. घोरपड्याच्या मृत्यूनंतर खवासखानही पराभूत होऊन निघून गेला. डिसेंबर सोळाशे सोळा विजापूरकरांची ही मोहीम म्हणजे कोकण ताब्यात ठेवण्यासाठी आदिलशहाने केलेला शेवटचा प्रयत्न होय. त्यानंतर कोकणात मराठ्यांची सत्ता निर्वेध चालू राहिली.
मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच हिस्ट्रिकल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Poor Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्र मैत्रिणींना, तुमच्या रिलेटिव्हला पण ही माहिती माहीत पडली पाहिजे, तर यासाठी त्यांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.